इथे मी बीन्स बटाट्याची भाजी सर्व करत आहे. इथे बघू शकता अगदी सुंदर तयार झालेली आहे आणि टेस्टही खूप छान झालेली आहे. बटाटा बीन्स बनवताना इथे मी एक मसाला वापरलेला आहे, जेणेकरून या भाजीची टेस्ट खूप छान लागते. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बटाटा बीन्सची सुकी भाजी बनवणार आहे. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये एक चमचा तेल टाकत आहे. इथे मी पाव चमचा मोहरी टाकते, पाव चमचा जिरे, कढीपत्ता टाकत आहे. जिरं मोहरी चांगलं फुललेलं आहे. आता इथे मी एक बारीक चिरून घेतलेला कांदा टाकत आहे. कांदा हलकासा परतून घ्यायचा आहे, जास्त परतायचा नाही. एक ते दोन मिनिट कमी गॅसवरती परतून घेऊया. सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून चांगलं हलवून घ्यायचं आहे. आता या भाजीला कांदा आणि मिठामुळे चांगलं पाणी सुटलं जातं आणि त्या पाण्यामध्येच आपण बीन्स आणि बटाटा चांगला शिजवून घ्यायचा आहे. तर आता शिजण्यासाठी आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि कमी गॅसवरती बीन्स आणि बटाटा शिजेपर्यंत असंच झाकून ठेवायचं आहे. तीन ते चार मिनिट झालेले आहेत. आता आपण याच्यावरती झाकण काढून पाहूया. सगळीकडून हलवून मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता पाणी चांगलं सुटलेलं आहे. या पाण्यामध्ये बटाटा आणि बीन्स शिजवून घ्यायचा आहे. अजून हा बटाटा बीन्स चांगला शिजलेला नाही. आणखी याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि कमी गॅसवरती बटाटा आणि बीन्स शिजवून घ्यायचा आहे. आणखी पाच मिनिट झालेले आहेत. आता याच्यावरचं झाकण काढूया. इथे बघू शकता बटाटा आणि बीन्स आहे ते चांगले शिजलेले आहेत. कमी गॅसवरती सात ते आठ मिनिट हा बीन्स आणि बटाटा चांगला शिजवून घेतलेला आहे. आता इथे दाखवते मी तुम्हाला बटाटा शिजला आहे का. इथे बघू शकता बटाटा चांगला शिजलेला आहे आणि इथं बीन्सही चांगलं शिजलेलं आहे. आता इथे मी काही कोरडे मसाले टाकत आहे. इथे मी दोन चिमूट हळद टाकलेली आहे, एक चमचा धने पावडर, एक चमचा लाल मिरची पावडर. इथे मी एक छोटा चमचा सांबार मसाला घेतलेला आहे. सांबार मसाला याच्यामध्ये टाकला म्हणजे खूप छान टेस्ट येते बीन्सच्या भाजीची. तुम्ही कधी टाकला नसेल तर नक्की टाकून पहा. आता हे सर्व मसाले याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. सर्व मसाले बीन्स बटाट्याला व्यवस्थित लागले गेले पाहिजेत.
इथे बघू शकता सर्व मसाले व्यवस्थित भाजीला लावलेले आहेत. अगदी सुंदर अशी बीन्स बटाट्याची भाजी दिसत आहे. आता सगळ्यात शेवटी याच्यामध्ये मी एक छोटा चमचा गरम मसाला टाकत आहे आणि सगळ्यात शेवटी इथे मी शेंगदाणे भाजून बारीक केलेले आहेत, ते एक छोटे दोन चमचे घेतलेले आहेत, तेही याच्यामध्ये टाकते. आता हेही सर्व याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघू शकता मस्त अशी बीन्स बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. इथे मी बीन्स बटाट्याची भाजी सर्व करत आहे. इथे बघू शकता अगदी सुंदर तयार झालेली आहे, अगदी सुंदर दिसत आहे आणि टेस्टही खूप छान झालेली आहे. आणि सगळ्यात शेवटी याच्यावरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. तुम्हीही अशा पद्धतीने Tasty बीन्स बटाट्याची सुकी भाजी बनवू शकता. तुम तुम्हाला ही बीन्स बटाट्याची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.